तर नमस्कार मित्रांनो, आपण आज एकदा आलोत तरुण शेतकरी बांधवांचा व्यवसाय पाहण्यासाठी. या ठिकाणी आपल्यासोबत आज दादा आहेत सोबत. दादा रामराम.
राम राम.
काय नाव आपलं?
कैलास चव्हाण.
कैलास चव्हाण भैया. किती गाई आहेत आपल्याकडं?
तेवीस.
तेवीस गाई आहेत.
हं.
हा व्यवसाय कधीपासून तुम्ही करताय?
पाच वर्षापासून.
पाच वर्षापासून व्यवसाय करताय. दूध तुमचं दररोज किती लिटर निघतंय?
तीनशे लिटर.
तीनशे लिटर दूध निघतंय.
हां, दोन टाईम.
सध्या मार्केटमध्ये दुधाला काय दर आहे?
तेवीस.
तेवीस रुपये लिटर.
हं.
परवडतंय?
परवडत नाही पण सध्या आता काय.
काहीतरी करावं म्हणून करताय की केलंच पाहिजे?
हा नाही, केलंच पाहिजे आता शेतीला जोडधंदा.
या ठिकाणी पाहू शकता त्यांच्याकडं अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या गायी आहेत. आपण त्यांचा गोठा पाहण्यासाठी आपण आज गोठ्यावरती आलेलो आहोत. आणि या ठिकाणी शेतकरी बांधवांनी कशा प्रकारे दूध डेअरीचा फार्म तयार केलेला आहे पाहू शकता. आपण त्यांच्याकडून सविस्तर आढावा घेणार आहोत. या ठिकाणी गायींची संख्या किती आहे आपल्याकडे सध्या?
सध्या तेवीस आहेत.
तेवीस गायी आहेत.
वा.
सर्व गायी खरेदी केल्या होत्या का घरी जन्मल्यात काही?
घरी जन्मल्या काही चार पाच काही खरेदी आहेत बाकी
हां, यातून तुम्हाला अजून दुसऱ्या प्रकारे कुठलं उत्पन्न घेता येते का? शेणातून काही खत वगैरे तयार करता का?
नाही का.
काही नाही, फक्त शेतासाठी वापरता का विक्री करता?
हो, शेतासाठी वापरतो, विक्री करतो दोन्ही पण.
विक्री करता. यांच्या चाऱ्याचं नियोजन कसं आहे तुमचं?
चाऱ्याचं नियोजन विकत समजा.
सगळं विकत विकत चारा घेऊन तुम्हाला गाय पालन करायला परवडते?
हो, परवडत नाही सध्या, पण करावं लागते आता. शेतीला जो शेती पाच चार एकर.
शेती किती एकर आहे? चार एकर आहे. घरचा चारा काय आणि बाहेरचा चारा काय दोन्ही मिळून दूध कशा प्रकारे काढता?
बाहेर चालेल दोन्ही.
हाताने काढता की मशीन?
हाताने हाताने हाताने.
हाताने. किती माणसं आहेत या ठिकाणी तुमच्या गोठ्यावर काम करायला?
ठीक आहे जण.
परिवारातले सगळे?
हां,
या ठिकाणी पाहू शकता अगदी चांगल्या प्रकारच्या गायी आणि तीनशे लिटर दुधापर्यंत दररोज दूध काढणारे तरुण शेतकरी आपल्यासोबत आहेत. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर त्यांच्या फार्मवरती कोंबड्यासुद्धा आहेत. चलतं फिरतं कुक्कुटपालन. या ठिकाणी कोंबड्यासुद्धा चांगल्या प्रकारच्या गावरान कोंबड्या आहेत. काका राम राम. किती आहेत कोंबड्या? बकळ आहेत. हे सगळं कोण पाहतंय? तुम्ही स्वतः बसून जागेवर नियोजन लावता? पोरं सगळे चांगलं करतात. कडवा कुट्टी आणि शेडची उभारणी शेतकरी बांधवांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी केलेली आहे. दादा, मुक्त गाय गोठा संचारामध्ये तुम्ही यांना सोडता दररोज की जागेवरच गोठ्यामध्येच असतात?
नाही, जागेवर जागेवर गोट्यामध्येच.
साफसफाई दररोज करता गोठ्याची?
हा, रोजची रोज.
शेतीला जोडधंदा केल्याशिवाय सध्या शेतकरी बांधवांना पर्याय नाही. राम राम हो दादा.
राम राम.